Kolhapur मध्ये Rahul गांधींच्या दौऱ्याला भाजपनं विरोध केलाय. भाजपकडून Rahul गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. Rahul गांधींना भाजप कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवण्यासाठी ते आले आणि मोठं आंदोलन केलं. यावेळी आंदोलकांना पोलिसांनी रोखलंय. पोलिसांनी आंदोलकांना रोखण्याचा प्रयत्न केला. यावेळी आंदोलक आणि पोलिसांमध्ये झटापटही झाली. वरिष्ठांनी आदेश दिल्यानंतर भाजप कार्यकर्त्यांनी हे आंदोलन आता स्थगित केलेलं आहे. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवणे थेट जाऊया प्रतापकडे. प्रताप, Rahul गांधी यांच्या या आजच्या दौऱ्याकडे सर्वांचं लक्ष आहे, कारण चौदा वर्षानंतर Rahul गांधी Kolhapur मध्ये येतात, मात्र भाजप कार्यकर्ते आक्रमक झालेले दिसतात. काय नेमकी सगळी परिस्थिती आहे?
सध्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी आपलं आंदोलन स्थगित केलेलं आहे, पण आपण पाहतो की चंद्रकांतदादा पाटील जे मंत्री आहेत त्यांनी दोन दिवसापूर्वीच सांगितलं होतं की ज्या पद्धतीने Rahul गांधी चुकीच्या पद्धतीने आरोप करतायत, आरक्षण संपणार, संविधान संपणार अशा प्रकारची भूमिका मांडतात, ती भूमिका पूर्णतः चुकीची आहे. त्यामुळे लोकशाही पद्धतीनं भाजपचे कार्यकर्ते आंदोलन करणार अशा प्रकारची भूमिका मांडली होती आणि त्याच्यानंतर आपण पाहतोय की हे सर्व कार्यकर्ते आक्रमक होत भाजपचे, त्यांनी ज्या दिशेनं Rahul गांधी येणार आहेत, ज्या रस्त्यावरून Rahul गांधी जाणार आहेत त्या रस्त्यावर धावून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये झटापट पाहायला मिळाली आणि अखेर आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी झाल्यानंतर वरिष्ठांनी भाजप कार्यकर्त्यांना फोन केला आणि त्याच्यानंतर त्यांनी आपलं आंदोलन मागे घेतलंय. पण आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवणारच होतो, पण वरिष्ठांनी सांगितल्यामुळे आम्ही हे आंदोलन थांबवणार असल्याची भूमिका भाजप कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे.
ठीक, प्रताप, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. प्रताप नाईक आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तेव्हा Rahul गांधी आता Kolhapur मध्ये दाखल झालेले आहेत. तर भाजप कार्यकर्त्यांनी आक्रमक होत आज आंदोलन केलं. काळे झेंडे Rahul गांधी यांना दाखवले. हे आंदोलन आता स्थगित करण्यात आलेलं आहे. मात्र तब्बल चौदा वर्षानंतर Rahul गांधी यांचा हा Kolhapur चा दौरा आहे. अनेक अंगांनी या दौऱ्याला वेगळं महत्त्व आहे. एकतर विधानसभा निवडणुकांची घोषणा कधी होऊ शकते त्याआधी Rahul गांधी यांचा दौरा आहे आणि पश्चिम maharashtra तला हा दुसरा दौरा आहे. याआधी सांगलीतला दौरा आणि आज आता Kolhapur चा दौरा.
भूमीत माननीय राहुलजींचं सुवासिनींच्या हस्ते औक्षण करून स्वागत केलं जातंय.
शारदीय नवरात्रोत्सव सुरू आहे.
तर काळे झेंडे दाखवण्यासाठी भाजप कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. पोलिसांचा ताफा या आंदोलनकर्त्यांना रोखण्यामध्ये अपयशी ठरलेला आहे.
आणि शौर्याचं
गेटच्या बाहेर ये हे भाजपचे कार्यकर्ते आंदोलन करत होते, काळे झेंडे दाखवत होते आणि एका गेटमधून त्यांना आत जायचं होतं. हे पोलिसांनी गेट बंद केलेलं होतं, मात्र कार्यकर्त्यांची संख्या एवढी मोठी होती, पोलिसांची कुमक कमी पडली आणि अखेर हे आंदोलक भाजपचे कार्यकर्ते हे आंदोलन करतायत आणि गेट खुलं करून ते पलीकडच्या बाजूला पोहोचलेले आहेत. Rahul Gandhi यांना काळे झेंडे दाखवण्यासाठी आज भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झालेत.
आणि या सगळ्यांची प्रतीक्षा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या
पोलिसांनी आपल्या बळाचा वापर करून या ठिकाणी आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु राहुल गांधींनी परदेशात जाऊन जी देशाची बदनामी केली, जे आरक्षण रद्द करण्याचं वक्तव्य केलं, लोकशाही मार्गाने आम्ही या ठिकाणी त्यांचा निषेध केला. परंतु एका बाजूला आम्हाला पोलिसांनी थांबवत असताना दुसऱ्या बाजूला मोदीजींवर अत्यंत खालच्या पातळीची टीका ज्यांनी केली, मौत का सौदागर, त्यावर मात्र कारवाई झाली नाही. आम्ही याचा निषेध करतो. याबरोबरच इथून पुढील काळात सुद्धा राहुल गांधींनी ज्या Kolhapur मध्ये छत्रपती शाहू महाराजांनी सगळ्यात पहिला आरक्षण दिलं त्या ठिकाणाहून या देशातील तमाम जनतेची माफी मागावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो.
तर ज्या Kolhapur मधून छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षणाचे आरक्षण दिलं आणि त्याच Kolhapur मध्ये येऊन Rahul Gandhi यांनी माफी मागावी अशी मागणी केलेली आहे. भाजपचे कार्यकर्ते आज आक्रमक झालेत. संविधान बदल आणि आरक्षण रद्द या Rahul Gandhi यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आंदोलनकर्ते जमलेत आणि Rahul Gandhi यांचा आज Kolhapur दौरा आहे. संपूर्ण देशाचं लक्ष Rahul Gandhi यांच्या पश्चिम maharashtraतल्या या दुसऱ्या दौऱ्याकडे लागलेलं आहे. maharashtraच्या विधानसभा निवडणुका लवकरच येऊ घातलेल्या आहेत. कधी या संदर्भातली घोषणा होऊ शकते आणि त्याआधी Rahul Gandhi यांचा आजचा हा Kolhapurमध्ये एक मोठा कार्यक्रम आहे.
Kolhapur च्या या ऐतिहासिक भूमीत छत्रपती शाहू महाराजांच्या जन्मभूमीपासून अवघ्या काही अंतरावरती असणाऱ्या या मातीत
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं लोकार्पण होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा बहुशस्त्रधारी पूर्णाकृती पुतळा आहे, त्याचं अनावरण होणार आहे.
आपल्या सगळ्यांना भेटण्यासाठी, आपल्या सगळ्यांना उद्बोधित करण्यासाठी, आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी
सतेज पाटील यांच्या संकल्पनेतून हा पुतळा साकारलेला आहे congress चे नेते. तर या ठिकाणी आता कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. एकीकडे Rahul Gandhi यांच्या Kolhapuraतल्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे, तर दुसरीकडे भाजपचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झालेली ही दृश्य आपण पाहतोय.
ज्यांच्या ज्यांचे शब्द सजवण्यासाठी आपण आतुर आहोत.
Rahul Gandhi आज Kolhapuraतल्या या मंचावरून कोणाला नेमकं लक्ष करतात, कशा पद्धतीने टीका करतात याकडे लक्ष लागलेलं असताना भाजपचे कार्यकर्ते मोठे आक्रमक झाले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या समतेचा विचार सामाजिक समतेसाठी लढणारे, या देशामध्ये अठरा पगड जातींचा विविध जाती धर्मातले लोक
त्यामुळे सभेच्या ठिकाणी हे कार्यकर्ते काही गोंधळ घालण्याचा प्रयत्न करतात का हेही पाहावं लागणार आहे. पोलिसांची मोठी कुमक जरी ठेवलेली असली तरी एका गेटमधून हे कार्यकर्ते पुढे गेलेले आपल्याला पाहायला मिळाले.
हा मालक
काळे झेंडे हातात आहेत, मोठी घोषणाबाजी करतात. तर चंद्रकांत पाटील यांनी देखील सांगितलेलं होतं की आम्ही संवैधानिक पद्धतीनेच आंदोलन करू, मात्र Rahul Gandhi यांची सभा हा कार्यक्रम ज्या ठिकाणी सुरू आहे त्या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते पोहोचतात का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
सामाजिक लोकशाहीला बळ देणारे आणि तो विचार जनमानसामध्ये रुजवण्यासाठी
चौदा वर्षानंतर Rahul Gandhi यांचा हा Kolhapur दौरा आहे आणि गेल्या काही दिवसांमध्ये पश्चिम maharashtraतला दुसरा दौरा आहे. याआधी सांगलीमध्ये Rahul Gandhi आले होते, त्यानंतर आता Kolhapurमध्ये आलेत.
त्यामुळे आजच्या कार्यक्रमांमध्ये तीन महत्त्वाचे कार्यक्रम आहेत. यामध्ये Rahul Gandhi यांची जेव्हा त्यांचं जेव्हा भाषण होईल त्यामध्ये काय नेमके ते कोणावर लक्ष केंद्रित करतात, कोणावर टीका करतात हे आपल्याला पाहावं लागणार आहे. तर लोकसभा निवडणुकांमध्ये संविधान बचावचा नारा congress ने दिलेला होता, तेव्हा congress ला हा मुद्दा लावून धरल्यामुळे अपेक्षेपेक्षा निश्चितच चांगलं यश मिळालं. हा मुद्दा आता या विधानसभांमध्ये congress तर्फे लावून धरला जातोय का हे पाहायचंय, कारण Rahul Gandhi यांच्या भाषणाकडे म्हणूनच लक्ष आहे.
Zee चोवीस तास.